नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर का चॅनल नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. मित्रांनो, महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, तो तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये जर का आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की मुंबई आणि उपनगरामध्ये आज दुपारून जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. मुंबई आणि लगतच्या भागामध्ये ठाणे, नवी मुंबई, नेरळ या भागामध्ये पनवेल जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. रायगड जिल्ह्याला सुद्धा आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. रायगडमधील काही भागांमध्ये अतिवृष्टीचा सुद्धा इशारा आज हवामान विभागाने दिलेला आहे. त्यासोबतच कोकण किनारपट्टी लागत असलेल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही ठिकाणी सुद्धा आज जोरदार असा मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. दापोली, गुहागर या भागामध्ये आज आपण पाहू शकतो की अतिवृष्टी होण्याचा सुद्धा इशारा इथे दिलेला आहे. रत्नागिरीला सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसू शकतो. त्याचबरोबर आपण पाहत असाल दिसेल आपल्याला कोकण किनारपट्टीला मुसळधार पाऊस आज पडताना दिसणार आहे. त्याबरोबर लागून असलेला पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर सांगली जिल्ह्याला सुद्धा सांगली जिल्ह्यातील काही भागामध्ये हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामध्ये इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, जत या भागामध्ये आज जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसू शकतो. त्याबरोबर आपण पाहत असाल तर सातारा जिल्ह्यातील पाटण, कराड, वडूज या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा मुसळधार पाऊस पडताना दिसू शकतो. काही भागामध्ये अतिवृष्टीचा सुद्धा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे, तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे. सोलापूर जिल्ह्याला आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगली, सांगोले, पंढरपूर, अक्कलकोट, मोहोळ या भागामध्ये आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी अतिवृष्टीचा सुद्धा इशारा हवामान विभागाने आज दिलेला आहे. या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडताना दिसू शकतो. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये आज जोरदार वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागामध्ये हवामान विभागाने आज अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती, इंदापूर या भागाला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच सासवड, मंचर, खेड या भागामध्ये सुद्धा पुणे जिल्ह्यातील काही ठिकाणी आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. त्याचबरोबर अहिल्यानगरमध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, राळेगण या भागामध्ये जोरदार असा मुसळधार पाऊस आज पडताना दिसू शकतो. त्याचबरोबर राहुरी, घोडेगाव, पाथर्डी, श्रीरामपूर, संगमनेर, या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील आपण पाहत असाल तर नाशिक जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये आज जोरदार पाऊस पडू शकतो. येथील सिन्नर, निफाड, येवला, मनमाड, मालेगाव या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर धुळे आणि जळगाव जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट आणि येलो अलर्ट दिलेला आहे. या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की बहुतांश भागामध्ये जोरदार असा पाऊस आहे. त्यामध्ये जामनेर या भागाचा सुद्धा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा आज जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बीड जिल्ह्याला सुद्धा अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागामध्ये आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह या भागामध्ये आज आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, निलंगा आणि उदगीर या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. हवामान विभागाने येथे सुद्धा येलो अलर्ट आपल्याला दिलेला दिसत आहे. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर नांदेडला सुद्धा पावसाचा जोरदार फटका बसत आहे. तेथील भोकर या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच परभणी, हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहण्याची शक्यता आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडत आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडू शकतो, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. वर्धा जिल्ह्यामध्ये आपण पाहत असाल आपल्याला दिसेल येथे जोरदार असा पाऊस पडत आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा वाऱ्यासह पाऊस पडताना दिसत आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस होणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहण्याची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. त्यासोबतच विदर्भातील अकोला आणि अमरावती या जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. या भागाला सुद्धा पावसाचा फटका आज बसताना दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. जसं की आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की काही ठिकाणी ढगाळ वातावरणसुद्धा राहणार आहे, तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. जसं की आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जळगाव जिल्ह्याला सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका आज बसणार आहे. येथे सुद्धा हवामान विभागाने अतिवृष्टीचा इशारा जळगाव जिल्ह्याला दिलेला आहे. मित्रांनो, असं पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यातल्या त्यात मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने आज दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.